राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी chhagan bhujbal यांच्याबाबत मोठं विधान केलंय. गेले अनेक दिवस chhagan bhujbal हे पक्षात नाराज असल्याच्या चर्चा महाराष्ट्रात होत्या. मात्र या चर्चांना काही अर्थ नसून मी नाराज नाही अशी भूमिका वेळोवेळी chhagan bhujbal यांनी घेतली आहे. असं असलं तरी रोहित पवार यांनी मात्र chhagan bhujbal ajit pawar गट सोडून नेमक्या कुठल्या पक्षात प्रवेश करणार आहेत आणि ते कधी करणार आहेत हे सगळं सांगूनच टाकलंय. रोहित पवार नेमकं काय म्हणालेत, येणाऱ्या काळात chhagan bhujbal खरंच नेमकी कुठली भूमिका घेणार आहेत ते सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. ज्यावेळी राष्ट्रवादीत बंड झालं आणि अजित पवारांनी भाजपसोबत जात सरकारमध्ये सामील झाले, त्यावेळी अजित पवारांबरोबर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणून chhagan bhujbal होते. भाजपसोबत असलेल्या सत्तेत सहभागी होत असताना chhagan bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र त्यानंतर काहीच महिन्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. लोकसभेसाठी chhagan bhujbal नाशिक मतदारसंघातून इच्छुक होते. मात्र ती जागा महायुतीत शिंदेकडे गेली आणि काहीच दिवसात chhagan bhujbal यांची नाराजी प्रसारमाध्यमातून दिसायला लागली. हो, मला खासदार व्हायचंय, मी लोकसभेसाठी इच्छुक होतो असं त्यांनी वेळोवेळी प्रसारमाध्यमांना सांगितलं आणि तिथूनच खऱ्या अर्थानं chhagan bhujbal यांचं बिनसायला सुरुवात झाली. त्यानंतर बऱ्याचदा chhagan bhujbal हे महायुतीच्या विरोधी भूमिका घेताना दिसले. लोकसभा निवडणूक संपत नाही तोच विधानसभेला आम्हाला 80 ते 90 जागा हव्यात असं वक्तव्य chhagan bhujbal यांनी केलं. त्यानंतर 400 पारचा जो भाजपचा नारा लोकसभेसाठी होता त्या नाऱ्याचा फटका बसला आणि त्यामुळे आमचा पारंपरिक मतदार आमच्यापासून दूर गेल्याचंही त्यांनी एका कार्यक्रमात सांगितलं. त्यानंतर राज्यसभेसाठी देखील chhagan bhujbal उत्सुक होते. मात्र बारामती मतदारसंघाच्या लोकसभेसाठीच्या पराभूत उमेदवार आणि अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेसाठी उमेदवारी दिली गेली. त्यावेळीही भुजबळांची नाराजी लपून राहिली नाही. मात्र याबाबत मीडियानं त्यांना वेळोवेळी विचारलं असता मी नाराज नाहीये, मी कोणाशीही भेटलो बोललो तरी मी नाराज असल्याच्या बातम्या सध्या माध्यमातून येत आहेत, मात्र मी नाराज नाही, उलट अधिक जोमानं मी पक्षाचं काम आता सुरू करणार असल्याचं chhagan bhujbal वेळोवेळी सांगताना दिसतायत. मात्र sharad pawar गटाचे नेते रोहित पवार यांनी छगन भुजबळांबाबत एक वेगळंच विधान केलंय. हे अधिवेशन झालं की पक्षाकडून मिळालेला निधी chhagan bhujbal घेतील आणि पक्षाला रामराम ठोकतील असं रोहित पवारांनी सांगितलंय. या पुढे जात रोहित पवार म्हणतात की chhagan bhujbal हे शरदचंद्र पवार गटात किंवा त्यांच्या राजकारणाची सुरुवात ज्या पक्षातून झाली त्या शिवसेनेत जातील, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करू शकतील असं रोहित पवार म्हणालेत. अशी सूचक प्रतिक्रिया त्यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
केवळ छगन भुजबळच नाही तर छगन भुजबळांसोबत आणखी काही अजित पवार गटाचे नेतेही पक्षातून बाहेर पडू शकतात असंही रोहित पवार म्हणालेत. सध्या महाराष्ट्रात ओबीसी आरक्षणाचा मुद्दाही गाजतोय. जरांगे पाटील वेळोवेळी chhagan bhujbal यांना टार्गेट करताना दिसतायत, तर तिकडे ओबीसी आरक्षणासाठीही आंदोलन सुरू झालंय. या पार्श्वभूमीवर chhagan bhujbal यांच्या नेतृत्वाखाली राज्यस्तरीय समता परिषदेची नुकतीच बैठक झाली आणि या बैठकीत chhagan bhujbal यांनी वेगळा मार्ग स्वीकारावा असा आग्रह कार्यकर्त्यांनी केला असल्याचं वृत्त समोर आलंय. त्यामुळे राज्यात अनेक तर्क वितर्क लढवले जात आहेत. मात्र बीबीसी मराठीला दिलेल्या एका मुलाखतीत भुजबळ म्हणतात, लोकसभेला थोडं चुकलंच, या नाराजीची थोडीफार भरपाई राज्यसभेत झाली असती तर बरं झालं असतं, पण राजकारणात या गोष्टी चालूच असतात. कधी ऐकावं लागतं तर कधी आपलं म्हणणं ठासून सांगावं लागतं. राजकारणात कोणीच माणूस कधीच सुखी नसतो, काही ना काही अडचण ती असतेच. ती अडचण, ती नाराजी जास्त वेळ मनात ठेवून काम करू शकत नाही, त्या दिवशीच ते विसरून जातो आणि कामाला लागतो, असं मत chhagan bhujbal यांनी या मुलाखतीत व्यक्त केलंय. दरम्यान chhagan bhujbal जरी सध्या नाराज नसल्याचं सांगत असले तरी रोहित पवार यांनी जे chhagan bhujbal यांच्याबाबत सूचक वक्तव्य केलंय ते खरंच येणाऱ्या काळात खरं ठरणार का? chhagan bhujbal खरंच पक्ष सोडणार का आणि नव्या पक्षात प्रवेश करणार का, हे आता येणाऱ्या काळात बघावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया ह्या आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.